नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर आम्ही आलो आता इकडं धरण बघायला आलेलो आहे. तर हे बघा मस्तपैकी कसं आहे इथं बघा. हे इकडं बसायला तुम्ही आले असाल तर नक्कीच सांगा कोण कोण आलं होतं इकडं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही पण आलो तिकडे मस्तपैकी फिरायला. हे बघा इकडे इकडे पण छान असं आहे, मस्त शूटिंग केली, फोटो वगैरे काढले बघा मस्तपैकी छान असं. तर चला आता दुसऱ्या साईडला जातो, तिकडे तिकडे पण जायचं आहे, लांब तिकडे दिसतंय ना, तिकडे पण जाणार आहेत. हे बघा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा. आणि तुम्ही आलात का नक्की इकडे तर नक्की सांगा कमेंटमध्ये कोण कोण आलं होतं. हे बघा ह्या, आणि त्या साईडला जायचं आहे आम्हाला आता. चला
जावा तुम्ही दोघे.
ते कुठं बाकीचे?
त्यांना नाही यायचं तर जा ना.
अच्छा चला.
माझ्याकडे पैसे.
सगळे दुकानं आहेत इकडं, सगळे दुकानं पण आहेत. आणि चाललो आहेत आम्ही आता इकडं. हे बघा इकडं पण असं आहे.
ते व्हिडिओ शूट करायचं.
हे फोटोग्राफर आहे ना.
छान आहे फिरायसारखं इकडं. पावसात खूप अजून छान वाटत असेल पण इकडं. तर छान वाटतंय, पहिल्यांदा आलो होतो इकडं, मस्त वाटतंय.
ते बसल्यात तिथे.
बसू द्या. हे बघा.
टेकू का थोडीशी?
हा
काढा आता व्हिडिओ.
लांबवर आहे तिकडं. हे बघा, हे गेलं पाणी किती लांबवर आहे.
चला, मी जाते नाही पुढे तेच. चला, 1-2 वाजत आलेत आता. काय? निघणार आहोत आम्ही. जेवण वगैरे करायचं आता आणि निघायचं घरी आता. हे बघा. चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.